महाराष्ट्राची हास्यजत्रामधील या अभिनेत्याने गेल्या महिन्यात आलिशान गाडी घेण्याचं स्वप्न पूर्ण केलं होतं. लाल रंगाची महिंद्रा थार खरेदी केली होती. त्यानंतर आता या अभिनेत्याने गावाकडे हक्काचं घर बांधलं आहे. आतापर्यंत महाराष्ट्राची हास्यजत्रामधील हा अभिनेता कोण असेल हे लक्षात आलंच असेल. हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून प्रथमेश शिवलकर आहे. प्रथमेशने आपल्या स्वप्नातली वास्तू बांधली आहे. याचे फोटो त्याने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. या फोटोमध्ये प्रथमेशच्या हक्काचं सुंदर शेतघर पाहायला मिळत आहे. शिवार्पण असं त्याच्या स्वप्नातल्या वास्तूचं नाव आहे. फोटो शेअर करत प्रथमेशने लिहिलं आहे, याचसाठी केला होता अट्टहास, भाग 2. शिवार्पण. शहरापासून दूर हक्काची एक वास्तू असावी, जिथे निर्मळ शांतता अनुभवता यावी. मातीच्या सुगंधाने दरवळत राहावा तिथला प्रत्येक क्षण. अशीच स्वप्नातली वास्तू झाली साकार. नाव तिचं शिवार्पण. ज्या वास्तूत आपण लहानाचे मोठे होतो त्या वास्तूला जेव्हा मोठं करण्याची संधी आपल्याला मिळते तेव्हा त्या वास्तूचे ऋण फेडण्याचा केलेला छोटा प्रयत्न म्हणजे शिवार्पण. हक्काचं शेतघर. याचसाठी केला होता अट्टहास series to be continue. Prathamesh शिवलकरचं हक्काचं शेतघर पाहून कलाकार मंडळीसह चाहत्यांनी त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. अभिनेत्री वनिता खरात, पृथ्वी प्रताप, अक्षया नाईक, कुंजिका काळविंट अशा अनेक कलाकारांनी प्रथमेशला शुभेच्छा दिल्या आहेत. अभिनंदन दादा, भावा मेहनतीचं फळ. अभिनंदन, मराठी मुलं अशीच मोठी व्हावीत, खूप मस्त आहे घर. अशा अनेक प्रतिक्रिया प्रथमेशच्या चाहत्यांनी दिल्या आहेत.